बंजारा समाजाचे नेते तसेच दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे पाचव्यांदा निवडून आलेले आमदार संजय राठोड यांना राज्याचे उपमुख्यमंत्रीपद द्या अशी मागणी समाज बांधव तथा शिवसैनिकांनी केली आहे. विशेष म्हणजे संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद मिळावे याकरिता समाज बांधव मंदिरात जाऊन देवाला साकडे घालत आहेत. संजय राठोड गेल्या 30 वर्षापासून सामाजिक तसेच शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. गेल्या 20 वर्षापासून ते दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. त्यांनी युती सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद भूषवले आहे. महसूल, जलसंधारण, वन विभाग यासह अनेक खाती त्यांनी सांभाळली आहेत. बंजारा समाजात त्यांना मानाचे स्थान असून राज्यभर त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे त्यांनी प्रयत्न करून भव्य नंगारा भवन उभारले. संजय राठोड यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून विजय मिळवला आहे. आता ते मंत्रिपदाच्या शर्यतीत असून त्यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणी करण्यात येत आहे. बंजारा समाजातील वसंतराव नाईक तसेच सुधाकरराव नाईक यांनी यापूर्वी मुख्यमंत्रीपद भूषवले होते. आता संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची मागणी समस्त गोर बंजारा बांधवाकडून केली जात आहे.